मित्रांनो, रायगडवर येताना कधी पण आरामात या, कारण रोड तर रोडला एकदम डेंजर टर्न आहेत एकदम. हे बघा, जागेवरच टर्न आहेत असा पूर्ण. मित्रांनो, आता आपण पोहोचलो तर म्हणजे पाचाडला. आता राजमाता जिजाऊ यांचा दर्शन घेऊन आपण जाऊ रायगड किल्ल्यावर, रायगडावर जाऊ. चला तर मग. आता वाजले ते म्हणजे साडे अकरा वाजले. आता आता गड चाल गड चढायला सुरुवात केली आहे. आता आम्ही आलो ते म्हणजे जुन्या रस्त्याने आलो आणि समोरच्या साईडचे आहे तो नवीन रस्ता आहे. मित्रांनो, आता आपण स्टार्टिंगलाच आहे ते म्हणजे नाणे दरवाजा. म्हणजे इथे ते गड बांधण्यासाठी जे चुना वापरायचे ते इथे बारीक करायचे, बारीक म्हणजे मिक्स करायचे. मित्रांनो, स्टार्टिंगलाच लागतो तो म्हणजे नाणे दरवाजा. तर मित्रांनो, आता अजून थोडं काम चालू आहे, डागडुजी चालू आहे ते.
हे बघा, हे बघ, वन ए बी सी डी चालू आहे दगड दगडांचे. काय?
तर मित्रांनो, आपण आत्ताच चढायला सुरुवात केली आणि बघाल तर पूर्ण धुका पसरला आहे. आणि मित्रांनो, पावसाळ्यातला रायगड पाहू शकता. तर वर गेल्यावर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, बघाल तर ह्या साईडनं आहे तर जुना रोड आहे, इकडून नवीन रोड आहे. मित्रांनो, हा नवीन रोड झालेला आहे आणि हा जुना आहे. तिकडे एकदा दरड कोसळली होती म्हणून हा पर्यायी मार्ग केला होता इकडून. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो ते म्हणजे रायगड किल्ल्याच्या मुख्य मुख्य द्वारापाशी.
जिवंतपणी पाहिलेला स्वर्ग म्हणजे रायगड.
फायनली जवळपास दीड ते दोन तास चालल्यानंतर आपण आता गडावर पोचलो आहेत. आणि इकडे पाहू शकता तर इथे बघाल ना तिथं हत्ती तलाव आहे.
आणि तलाव आहे हा.
स्टार्टिंगलाच आपण वर गडावर चढल्या हत्ती तलाव आहे आणि ते सर्व माहिती दिली आहे. तर मित्रांनो इथं बघाल ना तर हा हत्ती तलाव आहे. ते धुका खूप आहे त्यामुळे दिसत नाही आहे. तर मित्रांनो गडावर प्रवेश केल्यावर पहिले हत्ती तलाव तलाव लागतो, नंतर मित्रांनो शिरकाई देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो गडावर बघाल ना तर पूर्ण धुका पसरला आहे सर्वीकडे. ठीक आहे. तर मित्रांनो हे आहे मकान होलीचा मैदान म्हणून बोलतात इथे. मित्रांनो ही महाराजांची मूर्ती आहे, ती पहिले राजदरबार राजदरबार तिथे होती. ती इकडं जवळपास दोन हजार साली इकडे हलवण्यात आली होती.
एक मण म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो वजनी सुवर्ण सिंहासन त्याच ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्या मेघडंबरीची स्थापना करण्यात आलेली आहे. बघा आतमध्ये महाराजांची पंचधातूची मूर्ती पाहता युवराज छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे तेरावे वारसदार सहा जून दोन हजार नऊ मध्ये आज त्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. बघा तुम्हाला दररोज महाराजांना नवीनच हार पाहायला मिळतो, दररोज पहाटे पूजा केली जाते. शिवा प्रतिष्ठान भिडे गुरुजींच्या हस्ते सांगलीवरून दररोज दोन लोक रायगडावरती येतात, दररोज महाराजांची पहाटे पूजा केली जाते. गेले बत्तीस वर्ष न चुकता हा राजधानी रायगडावरती दररोज राजाला नवीनच हार तुम्हाला पाहायला मिळतो. बघा असा एकमेव दरबार ज्या दरबारामध्ये स्त्री कधी नाचली नव्हती तर स्त्री वाचवली गेली होती. आज आमच्याकडे स्त्रीला पन्नास टक्के आरक्षण आहे, पण शंभर टक्के संरक्षण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होतं. आमच्या अशा लाडक्यांचा राजा राजांचा राजदरबार, त्या दरबारामध्ये कोणत्याही एक एकही व्यक्तीवरती अत्याचार झाला नव्हता. असा आपल्या लाडक्या राजांचा आज तो राजदरबार बघा. आणि याच राजदरबाराचं आपण घरामध्ये एक मोठी मोठी फ्रेम लावलेली आहे बघा. त्या फ्रेम मध्ये सर्वांनी पाहिलं असेल, एक इंग्रज रेड कपड्यामध्ये व्हाईट टोपी घातलेली आहे आणि राजाला वाकून मुजरा करतोय. त्याचं नाव आहे हेनरी ऑक्सर्टर. हेनरी ऑक्सर्टर राजांच्या शिवरावीसाठी रायगडावरती आला होता. या गडावरती त्याला येण्याकरता चार तास लागले होते. डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत घामीघूम झाला होता, खूप दमछाक झाली होती. या नगरकलाच्या समोर येतात आश्चर्यचकित होऊन जातो. तर या नगरकलाच्या समोर आपल्या राजाने दोन मल्हारचे हत्ती आणि दोन घोडे सजून ठेवले होते येणाऱ्या जाणाऱ्याच्या स्वागतासाठी. तेव्हा हेनरी ऑक्सर्टर या हत्ती पाहतो, एकदम आश्चर्यचकित होऊन जातो. स्वतःच्या मनामध्ये म्हणतो, मी इतका स्वरूपाचा माणूस तर रायगडावरती येताना माझी दमछाक झाली, मग आपल्या राजाने एवढे बल्लाढ्य द्यायचे मागाय द्यायचे हत्ती हे रायगडावरती आणले तरी कसे? हा प्रश्न रोजनीची डायरीमध्ये लिहून ठेवला. त्यांचे दुभाषी होते नारायण शेडवी. तो नारायण शेडवीला विचारतो की नारायण शेडवी, आपल्या राजाने एवढे बल्लाढ्य द्यायचे मागाय द्यायचे हत्ती हे रायगडावरती आणले तरी कसे? ते म्हणतात की आपण हुशार आहात, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधा. पण या राजविषयाच्या गडबडीमध्ये त्याला उत्तर कोणी देत नाही. पण आताचे इतिहासकार काय उत्तर देतात की आपल्या राजांची दूरदृष्टी खूप मोठी होती. रायगड किल्ला जिंकला सोळाशे छप्पन ला, सोळाशे सत्तरला बांधून पूर्ण झाला. रायगड बांधायला किती वर्ष लागले? चौदा वर्ष लागले. एका हत्तीची ओढायला किती वर्ष लागतात? साडेतीन ते चार वर्ष लागतात. म्हणजे राजधानी रायगडाचं बांधकाम झालं असताना आपल्या राजाने हत्तीची छोटी छोटी पिलं ही पालखीत बसवून गडावरती आणली. त्यांचं पालन पोषण त्या रायगडावरती केलं. तर मोठ्याचं कधी छोटं करता येत नाही, पण छोट्याचं मोठं करता येतं हे जाणणार आपला राजा होता. ही दूरदृष्टी आपल्या राजाची होती. राजाने पिल्लं गडावरती आणली, त्यांचं पालन पोषण त्या रायगडावरती केलं बघा. आता याच राजाविषयी तुम्हाला वर्णन करतो. हाच नगरकडा, त्या नगरकडाच्या वरती लाकडी छत, त्याच्यावरती कुमाराने घडवलेल्या कुमराची कौलं, आतमध्ये पैठणी मखमली कापडं आणि स्मशान दिवे पेटवण्यात आले होते. आणि दरबारात या सहा हजार प्रजा बसली होती. सहा हजार प्रजेच्या माना डोक्यावर मानाचा फेटा, कपाळी चंद्रकोर आणि कमरेला भगवा छेडा, अशा आपली गजबजलेला आपल्या राजाचा राजाचा राजदरबार डोळ्यासमोर आला. आणि त्याच ठिकाणी आपल्या राजांचं सुवर्ण सिंहासन बत्ती बत्तीस फुटाचं होतं. या साईडला आपल्या सहा राण्या बसल्या होत्या, हौसाहेब बसल्या होत्या.
तर आपण आपण पोहोचलो ते म्हणजे महाराजांचा रायगड राजदरबार.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान चेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 शिवछत्रपती महाराजांचा शिवछत्रपती महाराजांचा हर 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 हर.
तर मित्रांनो ही राजदरबारच्या पाठची साईड आहे. मित्रांनो इथं आहे तर म्हणजे खलबतखाना. तर आतमध्ये जाऊन बघूया आपण. हा आहे म्हणजे खलबतखाना, आपण जाऊन बघूया आतमध्ये. मित्रांनो आपण एंट्री घेतली तर म्हणजे खलबतखान्यामध्ये. चल
नाही दिसत नाही, दिसत नाही.
मित्रांनो, हे दिसत तर नाही, पण याचा स्ट्रक्चर असं बनवलं आहे ना की इथे जे काय बोल बोलाल ते बाहेर ऐकू नाही येऊ शकत. तर मित्रांनो इथे आहे ते म्हणजे राण्यांचा महल. तर मित्रांनो आपण गडाचा आता बांधकाम बघाल ना तर हा अर्धा दगडांचा आणि अर्धा विटांचा आहे. विटांचा बांधकाम दिसत आहे ना ते मित्रांनो नंतरच्या काळात म्हणजे इंग्रजांनी बनवलेलं आहे, केलेलं आहे. तर मित्रांनो बघाल ना तर अर्धा गडाचा बांधकाम आता विटांचा आहे, तो मित्रांनो इंग्रजांनी बनवला आहे.
इंजिनिअरिंग म्हणजे
तर मित्रांनो त्या काळातले मित्रांनो शौचालय. तर मित्रांनो इथे आहे ते म्हणजे धान्याचा कोठार. तर मित्रांनो ह्या साईडला गेलात ना की हिरकणी बुरुज आपल्याला पाहायला मिळतो. आणि मित्रांनो गडावर आलात ना की कचरा करू नका अजिबात, स्वतःचा कचरा घेऊन जा स्वतःच. मित्रांनो इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी महाल होता. तर मित्रांनो हे आहे ते म्हणजे बाजारपेठ.
जिवंतपणी पाहिलेला स्वर्ग म्हणजे रायगड.
आता पोचलो ते म्हणजे जगदीश्वर मंदिरापाशी. मित्रांनो पाहू शकता सर्व माहिती दिली आहे जगदीश्वर मंदिर मंदिराविषयी. वारा खूप आहे इथे.
छत्रपती संभाजी महाराजांना कळतं जेव्हा ते रायगडावरती येतात येतात जेव्हा तुम्ही समाधी पाहायला जाल ना, समाधीचं मूळ बांधकाम, मूळ चौथरा जो आहे, अष्टकोनी जो बेस आहे तो छत्रपती संभाजीने बांधलेला आहे. वरचं व्हाईट घुमट वगैरे जे बांधकाम तुम्हाला दिसतंय ते सगळे एकोणीसशे सव्वीस सालीचं नंतरचं तुम्हाला बांधकाम पाहायला मिळतं बघा. पण तिथे तुम्हाला एक नावाची पाटी पाहायला भेटते, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. गेल्या चौदा वर्षामध्ये असं रायगड बांधला होता बघा. राजांचा राज्याभिषेक पार पडलं. राजाने प्रत्येकाच्या कारकिर्दीप्रमाणे प्रत्येकाला बक्षीस देण्यास सुरुवात केली. पण दरबारामध्ये हिरोजींना बोलवलं की मागा हिरोजी मागा, सोनं नाणं हत्ती घोडे काय हवंय ते मागा, आम्ही तुम्हाला देण्यास तयार आहोत का? आपल्या राजाने सुरत लूट होती. लुटीच्या लूटमध्ये जो खजिना आहे हा सगळा रायगडाच्या बांधकामाला वापरला होता. पण हिरोजीला दिलेला पैसा हा कमी पडला होता. पुन्हा पैसा मागितला नाही. स्वतःचं घर दार सोनं नाणं इस्टेट विकली. अहो स्वतःच्या बायकोच्या अंगावरचे दागदागिने विकले आणि त्यातून जो पैसा आला तो पैसा या गडावर घेऊन आले. एक छोटासा झोपडं बांधलं आणि चौदा वर्ष झोपड्यात राहून एवढं मोठं आपल्या रायगड किल्ला उभा केला. अहो राजांचं सोनं नाणं हत्ती घोडे काही मागितलं असतं, राजाने असं असं दिलं असतं. ते म्हणतात नाही राजा, जेव्हा आमचं बक्षीस माणसं मिळेल तेव्हा आमचं बक्षीस तुमच्याकडे मागून घेऊ. राज्याभिषेक पार पडलं. नेहमीप्रमाणे राजे जगदीश्वराच्या मंदिराकडे नतमस्तक होण्याकरिता हत्तीच्या आवृत्त मिरवणूक आली होती. म्हणजे त्या काळी राजांची मिरवणूक ही हत्तीवरती आली होती. आणि जेव्हा राजे जगदीश्वराच्या मंदिराकडे येतात, हिरोजी म्हणतात राजा आता थांबा, अहो राजा आता थांबा, आता माझं बक्षीस मागण्याची वेळ आलेली आहे. राजा म्हणतात मागं हिरोजी मागा, संकोच करू नका, या जगदीश्वराच्या साक्षीने मागा, जे काय हवंय ते तुम्ही मागा, आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणतात राजा त्या चौदा वर्षात रायगड किल्ल्यावर बसला मात्र मी खरा एक दगड लावायचा बाकी आहे. राजे म्हणतात कुठे दगड? आणा पुढे पुढे आणतात. तेव्हा तो वस्त्र मागतात हातात एक मजकूर लिहिलेला असतो, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. त्यांना कळून चुकतं हिरोजींना नावाची पाटी पाहिजे. ते काय म्हणतात, अहो हिरोजी, अहो हिरोजी तुमच्या नावाची पाटी इथे का? अहो तुमच्या नावाची पाटी तर मोठमोठ्या बुरुजांवरती करा. अहो तुमच्या नावाची पाटी किल्ल्याच्या नगर खऱ्यावर करा, तुमच्या नावाची पाटी किल्ल्याच्या मुख्य द्वारवरती करा. ते म्हणतात नाही राजा. अहो राजा, ज्या ज्या तुम्ही या रायगडावर असाल आणि त्या त्यावेळेला जगदीश्वराच्या मंदिरात नतमस्तक याल आणि त्या त्यावेळेला तुमचा उजवा पाऊल त्या पायरीवरती पडेल आणि त्या पायाची धूळ ही आमच्या नतमस्तक लागेल, यासाठी अनुमती त्या पायरी लावण्यासाठी. हो राजांचं अंतःकरण म्हणून आलं. राजाने मिठी मारली. राजा काय म्हणतात, अहो वा हिरोजी वा, आज तुमच्या सारखी पोरा जमाला लाभली, माझे हिंदवी स्वराज्य साम्राज्य साकार करण्यात आलं बघा. पण ज्याने शहाजहानचा ताजमहाल बांधला ना, अहो त्यांचे हात कलम केले, पण ज्याने रायगड बांधला ना त्याच्या अशा ठिकाणी नावाची वाडी देण्यात आली की ज्या ठिकाणी राजांचं पाऊल स्पर्श त्या पायरीवरती होईल आणि त्या पायाची धूळ ही आपल्या नतमस्तक लागेल. आणि त्या काळी माणसासारखा राजा होता, राजांसारखी माणसं होती, निष्ठावंत लोक होती, म्हणजे हिंदवी स्वराज्य साम्राज्यात उभं झालं होतं बघा. आता तुम्हाला
मित्रांनो ती पाठी आहे नाही बघा इथे लागले हिरोजी इंदलकर. ते असं लिहिलं आहे की सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
तर मित्रांनो, मंदिराचा स्ट्रक्चर घुमट पाहाल ना तर एखाद्या मस्जिदचं जसा घुमट असतो तसा आहे की शत्रूंनी मुघलांनी हल्ला करू नये म्हणून असाही बनवला आहे. तर मित्रांनो बघाल ना सर्वकडे धुका पसरला आहे. आणि मित्रांनो इकडे आहे ते म्हणजे टकमक टोक. स्वराज्यामध्ये कोणी मोठा गुन्हा केला तर या इथून ढकलून देण्यात यायचं. तर मित्रांनो आपल्याला शक्य होईल तेवढी आपण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तर तर मित्रांनो आपण रायगडवर येत आहे तर नक्की गाईड घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.